आरव खरंच तिला रिक्वेस्ट करतोय असं तिला वाटत होतं. ती काही न बोलता शांतपणे खुर्चीवर बसली. खाण्याची ऑर्डर दे पायल, आरव पुन्हा तिच्याकडे मेनू कार्ड देत म्हणाला. पायल पुन्हा रागात काहीतरी बोलणार होती, पण अचानक ती थांबली आणि मनात म्हणाली, पायल, तुला आरव सरांशी भांडण्यासाठी चोवीस तास आहेत, कारण ते चोवीस तास तुझ्या समोरच असतात. त्यामुळे यावेळी शांतपणे जेवण कर, कारण भूक तर तुलाही लागली आहे. वेटर, पायलने वेटरला हाक मारली. पायलचा आवाज ऐकून वेटर तिच्याजवळ येऊन उभा राहिला. पायल लगेच म्हणाली, माझ्यासाठी मॅगीची प्लेट आणा. येस मॅडम, असं म्हणत वेटरनी आरवकडे ऑर्डर घ्यायला पाहिलं, पण पायलची ऑर्डर ऐकून आरव तिच्याकडे आश्चर्याने पाहत होता. मग पायल पुन्हा म्हणाली, आणि हो, मॅगीमध्ये लोणचे टाकून आणा. पायलने हे बोलताच वेटरही तिच्याकडे विचित्र नजरेने पाहू लागला. आरव मनातच रागाने म्हणाला, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मॅगी खात आहे आणि तेही लोणच्यासोबत. खरंच ही मुलगी वन पीस आहे. एकतर मी माझे सर्व काम सोडून तिचा मूड ठीक करण्यासाठी तिला लंचला आणले आहे आणि ही इथे माझा अपमान करत आहे. तितक्यात पायल पुन्हा काहीतरी बोलणार होती, तेवढ्यात आरव वेटरला म्हणाला, तू जा, आम्ही पाच मिनिटांनी ऑर्डर करू, जा. पण मला भूक लागली आहे. पायलने मध्येच बोलली. शटअप पायल, असं म्हणत आरवने वेटरकडे पाहिलं आणि म्हणाला, आता इथून निघण्यासाठी निमंत्रण पत्रिका द्यावी लागेल का? जा इथून. वेटर घाबरून तिथून पळून गेला. तो निघून जाताच पायल म्हणाली, तुम्ही स्वतःला काय समजता? थोड्या वेळापूर्वी तुम्ही मला जेवण ऑर्डर करायला सांगितले होते, म्हणूनच मी तेच करत होते. Shut up Payal, just shut up. मी तुला जेवणाची ऑर्डर द्यायला सांगितले होते, नाश्ता नाही, समजले? आरव रागाने म्हणाला. तेव्हा पायल उभी राहिली आणि म्हणाली, होय, मी तेच ऑर्डर केले आहे, स्वतःसाठी जेवण. आरवने आजूबाजूला पाहिले तर लोक फक्त त्यांच्याकडेच बघत होते. आरवने रागाने पायलची मनगट पकडून तिला खुर्चीवर बसवले आणि हळूच म्हणाला, पायल शांत बस, लोक आपल्याकडेच बघत आहेत, प्लीज इकडं तमाशा करून माझी इज्जत खराब करू नको. पायल लहान मुलासारखी तोंड फुगवून बसली. आरवने पायलकडे पाहिलं आणि मग रागावर नियंत्रण ठेवत म्हणाला, हे बघ पायल, तुला दिवसभर रिहर्सल करायची आहे, त्यामुळे तू हेल्दी जेवण कर. आता मला तुमच्या आवडीनुसार जेवण खावे लागेल का? पायलने चिडून विचारले. आरवने चिडून त्याच्या कपाळावर बोट ठेवले आणि पायलकडे रागाने बघत म्हणाला, हो, तू हे विसरली असशील पायल, मी तुला सांगितले होते की आता तुझे खाणे पिणे उठणे बसणे आणि तू कोणते कपडे घालणार ते देखील आता मी ठरवेल. तू माझ्याशी केलेल्या ॲग्रीमेंट साईन केले आहे.
हो ना? पायलचा राग आणखी वाढला, पण यावेळी ती काहीच बोलली नाही. आरवने इशारा करून वेटरला त्याच्याकडे बोलवले. वेटर येताच त्याने विचारले, सर, मॅगी आणू का लोणच्याबरोबर? आरवने त्याला रागाने पाहिले तेव्हा वेटर मंद हसायला लागला. आरवने पायलकडे पाहिलं आणि वेटरला म्हणाला, आमच्या दोघांसाठी नंबर एकतीस, बत्तीस, तेहतीस आणि सत्तावन्न आणा. वेटर तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायल आरवकडे एकटक पाहत मनात म्हणाली, आता हा माणूस मला घासफूस खाऊ घालील, कारण मी लठ्ठ होऊ नये. त्यांना फक्त त्यांच्या नास नाटकाशी संबंध आहे आणि बाकी सगळे गेले खड्ड्यात. पण आता त्यांना कोण समजवणार की बाकी सगळे खड्ड्यात गेले तर त्यांचे नाटक बघायला कोण येणार? पायलकडे बघून आरवही मनात म्हणाला, या मुलीसाठी काहीतरी चांगला विचार करणं हा देखील गुन्हा आहे. माझ्या मनात काय आलं माहीत नाही आणि मी हिला इथे आणलं. दुपारचे जेवण घरी केले असते तर बरे झाले असते. मग वेटरने त्याच्या टेबलावर जेवण ठेवायला सुरुवात केली. काही वेळातच वेटरने टेबलावर डाळ भात, रोटी, lady finger curry, paneer curry, boondi raita, mix veg आणि रबडी ठेवले. पायलने जेवण बघताच तिच्या चेहऱ्यावर एक मोठं हसू उमटलं. तिने लगेच खाण्यासाठी हात पुढे केला, पण आरवला पाहताच हात थांबवला. जर बादशाह तुगलकची परवानगी असेल तर मी हे खाऊ शकते का? पायलने हसण्याचा प्रयत्न करत विचारले. आरव काही बोलणारच होता तेवढ्यात पायल पुन्हा बोलली, मला फक्त मॅगी खायची होती, पण तुम्ही एवढी ऑर्डर दिली आहे तर मी हेच खाईन, नाहीतर जेवण वाया जाईल. असं म्हणत पायलने तिच्यासाठी प्लेटमध्ये जेवण काढलं आणि खाऊ लागली. आरव तिला असं जेवताना पाहून मनातल्या मनात हसत होता. तेवढ्यात पायलची नजर आरवच्या प्लेटवर पडली, जी अजूनही रिकामी होती. I am sorry, मी तर विसरलेच की तुम्ही पण इथेच आहे, असे म्हणत पायल आरवच्या प्लेटमध्ये जेवण देऊ लागली. इकडे अर्जुन शेखावत त्यांची मीटिंग रद्द करून नुकताच हॉटेलपासून काही अंतरावर त्यांच्या ऑफिसमध्ये पोहोचला होता. तेव्हा त्याचा मॅनेजर त्याच्याकडे धावत आला आणि म्हणाला, सर, एक मोठी समस्या निर्माण झाली आहे. अर्जुनची पावले थांबली. तेव्हाच मॅनेजरने हातात घेतलेल्या रिमोटने भिंतीवरचा मोठा एल ई डी ऑन केला आणि म्हणाला, ही बातमी पहा सर. अर्जुनने एल ई डीकडे पाहिले तर कबीर इन्स्पेक्टरला थप्पड मारताना दिसला. तेव्हा एक न्यूज अँकर म्हणाला, हे पाहून तुम्हाला हे समजले असेल की प्रोड्युसर अर्जुन शेखावत यांचा मुलगा आणि बॉलिवूडची टॉप अभिनेत्री रागिणीचा पती कबीर शेखावत याने आपल्या संपत्तीच्या नशेत एका पोलीस इन्स्पेक्टरला कशी थप्पड मारली आहे. त्यांच्या सेटवर लागलेल्या आगीचे प्रकरण.
हेच पोलीस निरीक्षक हाताळत आहेत. अर्जुन शेखावतच्या सेटवर आग लागल्याचे सिद्ध करणारे काही पुरावे या निरीक्षकाकडे असल्याची माहितीही आम्हाला सूत्रांकडून मिळाली आहे, ज्यामुळे हे सिद्ध होतं की कबीर शेखावत आणि अर्जुन शेखावत यांनीच ती आग लावली असून त्यामुळेच इन्स्पेक्टर मनसुख भिडे यांना थप्पड मारून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. आता यात किती तथ्य आहे हे जाणून घेण्यासाठी आमचे एक रिपोर्टर कबीर शेखावत यांच्या पत्नी रागिणीच्या चित्रपटाच्या सेटवर पोहोचले आहेत. तेव्हा ती याबद्दल काय बाईट देत आहे ते तुम्हीच ऐका. त्यानंतर स्क्रीनवर दुसरा व्हिडिओ सुरू झाला, ज्यात रागिणी खुर्चीवर बसून तिचा मेकअप मेकअप मॅनकडून करून घेत म्हणाली, मी कबीरला चांगले ओळखते, तो माझा नवरा आहे. जर त्याने त्या इन्स्पेक्टरला थप्पड मारली असेल तर ती त्याची चूक असेल, कारण माझा नवरा कधीही विनाकारण आपल्या कंट्रोलच्या बाहेर जात नाही. आणि राहिली गोष्ट माझ्या सासऱ्यांची, तर त्यांच्या शत्रूंची कमतरता नाही. हे शक्य आहे की आमच्या एखाद्या शत्रूने आमच्या सेटवर आग लावली असावी आणि विम्याचे पैसे मिळू नयेत म्हणून आम्हालाच दोषी ठरवले जात आहे. बाय the way, तुम्हाला विम्याचे किती पैसे मिळणार आहेत? जेव्हा एका रिपोर्टरने रागिणीला विचारले तेव्हा रागिणीने काहीही विचार न करता उत्तर दिले, जवळपास तीनशे कोटी. हे ऐकून अर्जुन रागाने ओरडला, रागिणीला फोन लावा ताबडतोब. यस सर असं म्हणत मॅनेजरने लगेच रागिणीला फोन केला. बेल जात होती पण रागिणी कॉल रिसीव्ह करत नव्हती. रागाच्या भरात अर्जुनने आपला हात भिंतीवर जोरदार मारला. हातातून रक्त येऊ लागले. दुसरीकडे रिपोर्टरने रागिणीला विचारले, रागिणी, जर पंच्याहत्तर कोटी रुपयांचा सेट जळाल्याच्या बदल्यात तुझ्या पतीला तीनशे कोटी रुपये मिळत असतील तर तुझ्या पतीनेच आग लावली असण्याची शक्यता आहे. रागिणी रागाने उभी राहिली. हॉटेलमध्ये जेवण करत असलेल्या आरवला समोरच्या टीव्ही स्क्रीनवर रागिणीला असा राग येताना दिसला तेव्हा त्याने समोरच्या टेबलावर ठेवलेली रसमलाईची वाटी उचलली आणि रसमलाई खायला सुरुवात केली. तर दुसरीकडे अर्जुनने रागाच्या भरात मूठ घट्ट पकडली. रागिणी रागाने म्हणाली, तुझी हिंमत कशी झाली कबीर शेखावत यांच्यावर असा घटिया आरोप करण्याची? कशी हिंमत झाली? त्या सेटला आग लागल्याने आमचा बहुप्रतीक्षित चित्रपट पुन्हा होल्डवर जाणार आहे. या घटनेमुळे आमचे किती नुकसान झाले आहे हे तुला माहीत आहे का? एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च करून बांधलेला आमचा सेट जळून राख झाला आहे. आता चित्रपटाची शूटिंग वेळेवर सुरू होणार नाही आणि प्रयोजकांनाही त्यांचे पैसे परत करावे लागतील आणि त्यापेक्षाही हॉटस्टार्स ते या फिल्मचे राईट्स ॲडव्हान्समध्ये अडीच हजार कोटींना विकत घेणार होते. त्यांनीही सध्या ही डील थांबवली आहे. हो हो, म्हणजे तुम्ही म्हणताय की सेट बनवण्यासाठी पंच्याहत्तर कोटी नाही तर एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च आला होता आणि तुमच्या सासऱ्यांनी हॉटस्टारसोबत अडीच हजार कोटी रुपयांची डील केली होती, दुसऱ्या एका पत्रकाराने विचारले. हो, रागिणीने आकडून उत्तर दिले. रिपोर्टरने तिला पुढचा प्रश्न विचारला. दरम्यान अर्जुनने कबीरला फोन केला तेव्हा तो त्याच्या एका चित्रपटाच्या सेटवर प्रोडक्शन टीमशी बोलत होता. कबीरने त्याच्या वडिलांचा नंबर बघताच फोन रिसीव्ह केला. तो काही बोलायच्या आधीच अर्जुन रागाने म्हणाला, टीव्ही चालू कर आणि बघ रागिणीसारख्या मुलीशी लग्न करून तू आयुष्यात किती मोठी चूक केली आहे. आणि हे पण बघ, तिच्या संगतीने आज तुझ्याकडून आपले किती नुकसान झाले. अर्जुनने हे सांगताच कबीरने एका माणसाला टीव्ही चालू करण्यास सांगितले. त्या माणसाने लगेच टीव्ही ऑन केला आणि कबीर म्हणाला, न्यूज चॅनल चालू कर. त्या माणसाने लगेच न्यूज चॅनल चालू केले. मीडियासमोर रागिणीचे बोलणे ऐकून कबीरने डोळे मिटले आणि रागावर नियंत्रण ठेवले आणि अर्जुनला म्हणाला, I am sorry dad, मी लगेचच तिला थांबवतो. काही फायदा नाही, कारण ती फोन उचलत नाही आणि तू काय तिला थांबवशील जेव्हा तू स्वतःला थांबवू शकत नाहीस. तुला त्या पोलीस इन्स्पेक्टरवर हात उचलण्याची काय गरज होती? तुझी ही एक चूक मला किती महागात पडेल, तुला याची कल्पना आहे का? अर्जुनने ओरडत विचारले. कबीर काहीच बोलू शकला नाही. अर्जुन पुन्हा ओरडला, काहीही कर, पण ताबडतोब तुझ्या बायकोला थांबव आणि तू कुठेही असशील रागिणीला घेऊन घरी जा, कारण लवकरच पोलीस तुला अटक करण्यासाठी आपल्या घरी पोचतील. हो डॅड, मी. कबीरने आपले वाक्य पूर्ण केले नव्हते तेव्हा अर्जुनने कॉल कट केला आणि पटकन ऑफिसमधून बाहेर पडताना म्हणाला, आमच्या सर्व वकिलांना कॉल करा आणि सांगा सांगा की पोलीस आमच्या घरी पोहोचण्याआधी कबीरच्या जामिनाची कागदपत्र घेऊन घरी पोचा. हो सर, असे म्हणत मॅनेजर तिथेच थांबला आणि लॉयर्सला फोन करत तो त्याच्या केबिनमध्ये गेला. इकडे रसमलाई खाताना आरव अजूनही रागिणीची मुलाखत पाहत होता. पायल तिची पाठ टीव्हीच्या दिशेने करून बसली होती. तिनेही एक चमचा रसमलाई खाल्ली आणि आरवकडे न बघता म्हणाली, बाय the way, तुमच्या एक्स गर्लफ्रेंडने खूप विचार करून कबीर शेखावतशी लग्न केले आहे. आपले जीवन सेट केले आहे, नाही का? असे पायलने विचारल्यावर आरवने डोळे मोठे करून तिच्याकडे बघ पाहिले, जी त्याच्याकडे न पाहता रसमलाई खात होती. आरव हसत हसत म्हणाला, तू दिसते तितकी मूर्ख नाहीस. तुझी नजर माझ्याकडे आणि कान दुसरीकडेच कुठे होते. मला तुझ्यापासून केअरफुल राहायला पाहिजे.
तुम्ही नशिबान आहात. रागिणीने तुमची नाही तर कबीर शेखावतची निवड केली. कारण मला रागिणीबद्दल जे काही माहीत आहे त्या मुलीला फक्त पैसा आवडतो. कदाचित म्हणूनच तिने कबीर शेखावतसारख्या पैसेवाल्या व्यक्तीशी लग्न केले. पायल आरवकडे बघत म्हणाली. आरव उठला आणि कोट नीट करत पायलला म्हणाला, तुझे जेवण झाले असेल तर चल जाऊया. पण मीटिंग? पायलने उठून विचारले. आरवने चष्मा लावला आणि म्हणाला, मिस्टर मेहरा यांचा मेसेज आला होता. काही वैयक्तिक समस्येमुळे ते आज येऊ शकणार नाहीत. ही मीटिंग परत कधी होईल? असं म्हणत आरवने वेटरला इशारा केला आणि त्याच्या पाकिटातून पैसे काढून मेनू कार्डमध्ये ठेवले. पायल त्याच्याकडे एकटक पाहत होती. त्यानंतर आरवने पायलचे मनगट पकडून तिला तिथून घेऊन जाऊ लागला. पायल काहीच बोलू शकली नाही आणि चालता चालता त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. आरव बाहेर येताच त्याने गार्डला चावी दिली आणि म्हणाला, माझी गाडी घेऊन या. हो सर. एवढे बोलून गार्ड तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायलने रागाने आरवला विचारले, सगळीकडे माझा हात धरून हिंडणे आवश्यक आहे का? माझा हात सोडा प्लीज. आरवने पायलचे मनगट आणखी घट्ट पकडले. पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. आरवने पायलचे धरलेले मनगट वर केले आणि पायलकडे बघत म्हणाला, I am sorry पायल, पण तुझे मनगट सोडण्याच्या मूडमध्ये नाही. ते काय आहे ना, मला तुझं मनगट धरण्यात मज्जा यायला लागली आहे. असं असेल तर आता माझं मनगट पकडून दाखवा. असं म्हणत पायलने तिचं मनगट जोरात सोडलं आणि रागाने गाडीत बसली. हसत हसत आरव गाडीच्या ड्रायव्हिंग सीटकडे जाऊ लागला. पायलने तिच्या मनगटाकडे पाहिले तेव्हा तिच्या मनगटावर आरवच्या बोटांचे ठसे स्पष्ट दिसत होते. पण ती आरवला काहीच बोलली नाही. आरवने सीट बेल्ट बांधला आणि गाडी सुरू करताना म्हणाला, एक ड्रेस डिझायनर काही वेळात घरी पोचणार आहे. त्यामुळे त्यांच्यासमोर तोंड कमी उघड आणि शांतपणे मेजरमेंट दे. तुम्ही एक काम का करत नाहीस? जेव्हा तो ड्रेस डिझायनर माझे मेजरमेंट घेण्यासाठी येईल तेव्हा तुम्ही तिथे येऊन माझ्या डोक्यावर उभे राहा आणि माझे गार्ड म्हणून चौकीदारी करा आणि मी गप्प आहे की बोलत आहे यावर लक्ष ठेवा. मी उभं राहून माप देणार आहे की बसून? पायल आकडूपणे म्हणाली. आरव एक भुवई उंचावत म्हणाला, छान आयडिया आहे पायल. मी तिथे राहिलो तर काम लवकर होईल हो ना? आरवने हे विचारताच पायल तोंड उघडून त्याच्याकडे पाहू लागली आणि मग मनात म्हणाली, पायल, तू या माणसापासून कधीच जिंकू शकत नाहीस, कारण त्याच्या जगात सर्व काही त्याच्यानुसारच होते. आरवने पायलकडे बघितले. तिचा चेहरा पाहून तो मनात म्हणाला, जर पायलच्या भीतीचे कारण तिची मधुसोबतची मैत्री तुटणे असेल तर मला स्वतः मधुला भेटून तिला सांगावे लागेल की पायलने हे नाटक स्वखुशीने साईन केले नाही. खरं तर मी पायलला हे नाटक जबरदस्तीने साईन करायला भाग पाडलं.
माझ्यामुळे पायल आणि मधू यांच्या मैत्रीत दुरावा येण्याआधी मला सर्व काही ठीक करावे लागेल, असा विचार करत आरवने गाडीचा वेग वाढवला. गाडीचा वेग अचानक वाढल्यामुळे पायलने लगेच आरवकडे पाहिलं. ती रागात त्याला काहीतरी बोलणार होती, तेवढ्यात अचानक तिचा फोन वाजला. तिने फोनवरचे मेसेज चेक केले तेव्हा तिच्या खात्यात पंचवीस हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज पाहून तिला आश्चर्य वाटले. माझ्या खात्यात पंचवीस हजार रुपये कुणी जमा केले? पायल स्वतःशीच म्हणाली. तिच्या तोंडून पंचवीस हजार रुपयांचा उल्लेख ऐकूनही आरवने तिच्याकडे दुर्लक्ष केले आणि तिच्याकडे एकदाही पाहिले नाही. पायल काळजीत पडली आणि विचार करू लागली की तिच्या खात्यात इतके पैसे कुणी जमा केले असतील. ती मनात म्हणाली, मी अजून मधूला सांगितले नाही की मी माझी चैन आणि पेंडंट गहाण ठेवले आहे, त्यामुळे ती हे पैसे माझ्या खात्यात टाकू शकत नाही आणि मधू व्यतिरिक्त माझे कोणी जवळचे नाही. मग हे पैसे माझ्या खात्यात कुठून आले? चुकून तर माझ्या खात्यात कोणाचे पैसे आले नाहीत ना? मी एक काम करते, मी बँकच्या कस्टमर केअरला फोन करून बँकेच्या लोकांना माहिती देते. पायलने लगेच बँकच्या टोल फ्री क्रमांकावर फोन केला. तिचा कॉल कनेक्ट होताच ती लगेच म्हणाली, बघा, मी पायल देशमुख. माझ्या खात्यात पंचवीस हजार रुपये कुठून आले हे माहीत नाही. कदाचित कोणीतरी चुकून ते ट्रान्सफर केले असेल. प्लीज एकदा चेक करा आणि माझ्या खात्यात हे पैसे कोणी जमा केले ते मला सांगा. पायलने हे सांगताच आरवने लगेच पायलकडे बघितले आणि कपाळावर बोट ठेवत म्हणाला, ह्या मुलीसाठी काही करणे नेहमीच डोकेदुखी होते. बोलत असताना पायलने आरवकडे पाहिलं तेव्हा फोनच्या दुसऱ्या टोकाला असलेला एजंट म्हणाला, मॅडम, व्हेरिफिकेशनसाठी मला तुमची जन्मतारीख सांगा. पायलने त्याला तिची जन्मतारीख सांगितल्यावर एजंटने विचारले, हा तुमचा मोबाईल नंबर बँकेत अपडेट आहे का? हो, हाच नंबर आहे, पायल म्हणाली. फक्त दोन मिनिटे, मी चेक करतो आणि तुम्हाला कळवतो. एजंटने असे सांगितले आणि चेक करायला सुरुवात केली. आरव मनात म्हणाला, आता मला पुन्हा हिच्या बडबडीला सामोरे जावे लागेल. पायल एजंट काहीतरी बोलेल याची उत्सुकतेने वाट पाहत होती. तेव्हा एजंट म्हणाला, मॅडम, हे पैसे चुकून तुमच्या खात्यात आले नाहीत. ज्या खात्यातून दोन दिवसांपूर्वी तुमच्या खात्यात पन्नास लाख रुपये आले होते त्याच खात्यातून हे तुमच्या खात्यात ट्रान्सफर करण्यात आले आहे. काय? पायलने आश्चर्याने विचारले. तेव्हा एजंट पुन्हा म्हणाला, होय मॅडम, हे त्याच खात्यातून आले आहेत, यशोदा प्रोडक्शन हाऊस. पायलने लगेच गाडी चालवणाऱ्या आरवकडे पाहिले. पायलने कॉल डिस्कनेक्ट केला. आरवकडे बघत ती रागाने म्हणाली, मला या दयाळूपणाचे कारण कळेल का? पायलकडे न पाहता आरव म्हणाला, हा तुझा पगार आहे पायल, जो आता तुला दर महिन्याला दिला जाईल. पायलने क्षणभर विचार केला आणि मग म्हणाली, जितके मी तुम्हाला ओळखते त्यानुसार बिना मतलब तुम्ही काहीही करत नाही आरव सर, त्यामुळे तुम्ही माझ्यासाठी जे केले आहे त्यामागेही मोठे कारण असावे हो ना? पायल, तू मला किती नीट समजायला लागलीस? आरवने पायलकडे बघत विचारले. पायलचा राग आणखी वाढला. आरव हसत हसत म्हणाला, पायल, तू मला अगदी बरोबर समजलं आहेस. आरव राठोड कोणासाठी काही करत नाही, त्यामुळे आता मी जे काही केले आहे ते स्वतःच्या फायद्यासाठी केले आहे. खरंच? मग आता मला सांगा, हे पैसे देऊन तुमचा किती कोटीचा फायदा झाला आहे? पायलने विचारले. आरव पुन्हा हसला, पण त्याने उत्तर दिले नाही. मग पायल रागाने म्हणाली, मला चांगले माहीत आहे की तुम्ही मला हे पैसे का देत आहे. हे यासाठी आहे की तुम्ही मला चोवीस तास गुलामासारखे काम करायला लावू शकता आणि मी कॉल सेंटरमध्ये नाईट शिफ्ट करू नये. तुला सत्य माहीत अस तुला सत्य माहीत असताना तू का विचारते? आरवने विचारले. पायलचा राग आणखी वाढला. तिला रागवलेले पाहून आरव पुन्हा बोलला, आणि पायल, हा गैरसमज तुझ्या मनातून काढून टाक की माझ्याशी दोन दोन करार करूनही तू दुसरीकडे कुठेतरी नोकरी करू शकतेस. तुला तीन महिने माझे हे नाटक करायचे आहे आणि तू आजीसोबत एक वर्षाचा करार केला आहेस, त्यामुळे पुढचे एक वर्ष दुसरीकडे कुठेतरी काम करण्याचा विचार सोडून दे. जर तू माझ्या घरी राहत असशील आणि रिहर्सलनंतर माझे जेवणाचे टेबल माझ्याबरोबर शेअर करणार असेल तर नाटकाव्यतिरिक्त तुला माझ्या आजीची काळजी घ्यावी लागेल ना, बरोबर पायल? आणि ही माझी माणुसकी समज की मी कोणावरही अन्याय करत नाही, म्हणूनच मी तुला तुझा पगार प्रामाणिकपणे देत आहे. तुला हवे असेल तर माझ्या आजीची काळजी घेण्याच्या बदल्यात तुझा दर महिन्याचा पगार तू आनंदाने घेऊ शकतेस. आणि जर तुझा अहंकार आड येत असेल तर तू माझे पैसे मला परत करू शकतेस. पण हो, मी तुला दुसरीकडे कुठेतरी नोकरीला कधीही परवानगी देणार नाही, समजले? तसे तू आजीसोबत केलेल्या कराराची कलमे तुला आठवतात ना? पायलने पुन्हा त्याच्याकडे रागाने पाहिलं, पण आरव तिच्याकडे पाहून हसला. आरवचे बोलणे ऐकून पायल मनात म्हणाली, पायल, तसे यांच्या ऐकण्यात काही नुकसान नाही. जर तू यांचे ऐकले तर तुला रात्रभर जागे राहावे लागणार नाही आणि आजीशी केलेल्या कराराचे कोणतेही नियम मोडले जाणार नाहीत. आणि मग या माणसाचा काय भरोसा? जर तू त्याचे ऐकले नाही तर तो कराराच्या संदर्भात पुन्हा गोंधळ घालू शकतो. म्हणून म्हणूनच त्याचे शांतपणे ऐक आणि नकळत का होईना हे तुझ्या पालकांपर्यंत पोहोचण्याचा बंद दरवाजा उघडण्यास मदत करत आहेत पायल. त्यांचे म्हणणे मान्य कर आणि आता याबद्दल त्यांच्याशी भांडू नको किंवा वाद घालू नको. तेव्हा आरव म्हणाला, तू कराराचे नियम पाळणार आहेस की ही रक्कम परत करणार आहेस? आरवने पायलकडे न बघताच विचारले. पायल काहीतरी बोलणारच होती, तेवढ्यात आरव पुन्हा म्हणाला, बरं, हे आवश्यक नाही की तू माझं ऐक.
मी माझ्या आजीची काळजी घेण्यासाठी दुसऱ्या कोणाला तरी कामावर ठेवू शकतो, परंतु तू या करारावर स्वाक्षरी केली होती, म्हणून जर तू त्याचे नियम मोडले तर तुला त्याचे मोठे परिणाम भोगावे लागतील. त्याची काही गरज नाही, कारण पायलला तिची वचन कसं पाळायचं ते माहीत आहे, म्हणून मी हे काम नक्की करेन. आणि तसेही मी आजीची काळजी घेण्यापासून मागे हटले नाही. तुम्हालाच माझा प्रॉब्लेम होता, म्हणूनच तुम्ही मला इथून निघून जाण्यास सांगितले होते. तसे बघितले तर कराराचे नियम तोडणारे तुम्हीच होता, पण तुम्हाला तर सवय आहे ना तुमच्या सोयीनुसार नियम आणि कायदे बनवण्याची. म्हणूनच तुम्ही मला जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुमच्या घरातून हकलून देता आणि जेव्हा वाटेल तेव्हा परत उचलून तुमच्या घरी परत आणता, बरोबर? पायलने आरवकडे बघत विचारले. आरवने गाडी उजवीकडे वळवली आणि तिच्याकडे न बघताच म्हणाला, एवढं बकबक बोलण्यापेक्षा तुम्हाला या जगातील सर्वात वाईट व्यक्ती आहे हे बोलली असते तर मला जास्त बरं वाटलं असतं. ते म्हणतात की आंधळ्याला आंधळा, बहिऱ्याला बहिरा आणि मूर्खाला मूर्ख म्हणणे हे बॅड मॅनर्स आहेत. म्हणून मला तुम्हाला वाईट म्हणावेसे वाटले नाही, पायल तीव्र स्वरात म्हणाली. आरव तिच्याकडे बघून हसत म्हणाला, बदतमीज लोक मॅनर्स विषयी बोलताना चांगले दिसत नाहीत मिस पायल देशमुख. पायलने पुन्हा त्याच्याकडे पाहिलं, पण यावेळी तिने आरवला कोणताही प्रतिवाद केला नाही. तेव्हा आरव म्हणाला, कमालाची गोष्ट आहे ना पायल, तुला तुझ्या आई वडिलांबद्दल काहीच माहीत नाही, पण तुला तुझी जन्मतारीख नक्कीच माहीत आहे, हो ना? आरवचा प्रश्न ऐकून पायल क्षणभर उदास झाली आणि पुढे पाहत म्हणाली, ज्या दिवशी एखादे मूल अनाथ आश्रमात येते, अनाथ आश्रमातील लोक त्या दिवसाला त्याची जन्मतारीख मानतात. त्यामुळे माझ्यासाठी ही तीस तारीख माझी जन्मतारीख आहे. पायलने हे बोलताच आरवने लगेच पायलकडे पाहिले आणि पायलच्या एका डोळ्यातून एक अश्रू तिच्या तळहातावर पडला. यावेळी पायलच्या डोळ्यातून अश्रू वाहताना पाहून आरवला का माहीत नाही पण वेदना झाल्या. त्याने लगेच तोंड फिरवले आणि गाडीला गाडी चालवायला सुरुवात केली. तो मनातल्या मनात म्हणाला, आजी बरोबर आहे, नकळत का होईना पण मी लोकांना दुखावतो. मला पायलची तिची जन्म पायलला तिची जन्मतारीखेबद्दल विचारण्याची काय गरज होती? चांगली माझ्याशी भांडत होती, पण आता माझ्यामुळे तिच्या चेहऱ्यावर पूर्वीसारखेच दुःख दिसू लागले. पायलला पुन्हा अनाथाश्रमात घालवलेल्या बालपणीची आठवण यायला लागली. तिला समोर एक सात वर्षांची मुलगी दिसली, जी तिच्या वाढदिवशी केक कापण्याचा हट्ट करत होती. मग तिला एक माणूस तिच्याकडे एक पातळ छडी घेऊन येताना दिसला. त्या माणसाने मुलीला मारण्यासाठी छडी उचलताच पायल घाबरली आणि तिने आपला चेहरा दोन्ही तळहातांनी झाकून जोरात किंचाळली. नाही. तिची किंचाळी ऐकून आरव घाबरला आणि त्याने गाडीला ब्रेक लावला.
आणि लगेच पायलकडे बघितले. त्याने पायलच्या तळहाताला हात लावला आणि विचारले, काय झाले पायल, का ओरडलीस? आरवचा आवाज ऐकून पायलने लगेच तिच्या चेहऱ्यावरून हाताचे तळवे काढले आणि घाम पुसायला सुरुवात केली. आरवने लगेच गाडी बाजूला केली आणि पायलकडे पाहू लागला. मग पायल हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली, I am sorry, ते मी फक्त. एवढं बोलून पायल गप्प झाली आणि थरथरत्या हाताने तिच्या चेहऱ्यावरचा घाम पुसायला लागली. आरवने लगेच डॅशबोर्डचा ड्रॉवर उघडला आणि पाण्याची बॉटल बाहेर काढली. त्याने बॉटल उघडून पायलकडे दिली आणि म्हणाला, पायल पाणी पी, तुला बरे वाटेल. पायल बॉटल घेऊन पाणी पिऊ लागली. तेवढ्यात आरवची नजर पायलच्या मनगटावर पडली, ज्यावर बोटांचे ठसे दिसत होते. हॉटेलमधून बाहेर पडताना त्याने पायलचे मनगट खूप घट्ट पकडले होते हे आरवला आठवले. आरवला स्वतःचाच खूप राग आला आणि रागाच्या भरात त्याने गाडीच्या स्टेअरिंगवर हात जोरात आपटला. पायलने घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहिले. पायलने पाहताच आरवने आपला राग नियंत्रित केला आणि लगेच चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. I am sorry, माझ्यामुळे तुम्हाला काही अडचण येत असेल तर. ते मला काहीतरी आठवलं म्हणूनच मी. असं बोलून पायल शांत झाली. आरवने उत्तर दिले नाही आणि पुन्हा गाडी सुरू केली. मग पायलने हिंमत एकटवली आणि म्हणाली, सर, तुम्ही मला फक्त अर्धा तास देऊ शकता का? खरं तर मला काही महत्त्वाचं काम आहे. मी तुम्हाला वचन देते की मी तासाभरात तुमच्या घरी पोहोचेन. तिच्याकडे न बघता आरव म्हणाला, तुझ्या पायाची दुखापत अजून बरी झालेली नाही, त्यामुळे तुला पाहिजे तिथे मी सोडतो. सांग कुठे जायचंय? पायल पुन्हा काही वेळ विचारात गेली. आरवने तिचा चिंताग्रस्त चेहरा बघितला आणि म्हणाला, पायल, तुला टेन्शन घेण्याची गरज नाही. तू जिथेही जाशील मी तुझा हात धरून फिरणार नाही. मी बाहेर तुझी वाट पाहीन. बांद्रा. पायल हळूच म्हणाली आणि आरवने त्याची गाडी बांद्र्याच्या दिशेने नेली. इकडे रागिनी तिच्या मेकअप रूममध्ये बसून नेल पॉलिश लावत होती आणि टी व्हीवर तिची मुलाखत पाहत होती. तेवढ्यात एका रिपोर्टरने मेकअप रूमचा दरवाजा ठोठवला. आत या. रागिनी एवढे बोलताच रिपोर्टर आत आला. तो येताच रागिनीने तिच्या मेकअप आर्टिस्टला निघण्याचा इशारा केला आणि ती उठून निघून गेली. ती निघून जाताच रागिनीने तिच्या खोलीचा दरवाजा बंद केला. त्या रिपोर्टरने लगेचच त्याच्या पिशवीतून दोन हजार रुपयांच्या दहा गड्ड्या बाहेर काढल्या आणि रागिनीकडे देत म्हणाला, तसे तुम्ही पण कमाल आहात मॅडम. तुमच्याच घराची गुप्त माहिती लीक करून तुमच्याच कुटुंबाचे करोडो रुपयांचे नुकसान करण्यात तुम्हाला कधीच अडचण येत नाही आणि आमचेही काम होते. नोटाचे बंडल पाहून रागिनी हसली आणि म्हणाली, मी ह्यासाठी काहीही करू शकते, काहीही. रागिणीचे बोलणे ऐकून रिपोर्टर हसत म्हणाला, खरंच मॅडम, तुम्हाला तोड नाही. तुम्ही आमच्यासाठी असेच काम करत राहा आणि आम्ही तुमच्यावर पैशांचा वर्षाव करत राहू. माझ्या पुढच्या फोनची वाट बघ. लवकरच तुला आणखी एका मोठ्या व्यक्तिमत्वाचे रहस्य कळणार आहे.
रागिनी पैशाकडे बघत म्हणाली. तर रिपोर्टरनेही लगेचच विचारले, तुम्ही कोणाबद्दल बोलत आहात? तुला लवकरच कळेल, पण आता मी तुला जे गुपित सांगणार आहे तितकीच किंमत त्या व्यक्तिमत्वाची असेल. रागिणीने हे सांगताच रिपोर्टर लगेच म्हणाला, तुम्ही म्हणता त्याच्या दुप्पट रक्कम तुम्हाला मिळेल, पण ते रहस्य तुम्ही आमच्या चॅनललाच सांगाल. डन. पण आता तू जा, कारण माझ्या आयुष्यातील प्रेम म्हणजे माझा नवरा येतच असेल, मला त्यालाही सांभाळावे लागेल. रागिनी असे म्हणाली आणि खुर्चीवर बसली. रिपोर्टर हसत तिथून निघून गेला. तो निघून जाताच रागिणीने टेबलावर ठेवलेला वाईनचा ग्लास उचलला आणि त्याच्याकडे बघत म्हणाली, बेबी, तुझ्या प्रेमाने मला काय बनवले आहे. तुझ्यासाठी मी गेली अडीच वर्ष कबीरला सहन करते आणि अजून किती दिवस त्याला सहन करावं लागेल माहीत नाही. तसे कमालीची गोष्ट आहे, एवढी मोठी बातमी बघूनही तू मला एकदाही फोन केला नाहीस. मी एक काम करते, मी तुला फोन करते. रागिणीने तिचा फोन उचलला आणि कॉल करत असताना कबीरने रागाने तिच्या खोलीचा दरवाजा उघडला. रागिणीने लगेच त्याच्याकडे पाहिले आणि तिचा फोन आणि ग्लास पुन्हा टेबलावर ठेवला. कबीरने दार बंद केले आणि रागिणीचे दोन्ही हात धरले आणि तिला उठवले आणि म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली मीडियासमोर एवढं बकवास बोलायची? बकवास? पण बेबी, मी मीडियासमोर तुला आणि डॅडला साथ दिली आणि तरीही तू माझ्यावर रागवतोस, रागिणी प्रेमाने म्हणाली. कबीरने रागाने तिला स्वतःपासून दूर ढकलले आणि म्हणाला, तू आम्हाला पाठिंबा देत होतीस की मीडियासमोर आमचे रहस्य उघड करत होतीस? सेट जळाल्यामुळे आमचे पंच्याहत्तर कोटींचे नाही तर एकशे पंच्याहत्तर कोटींचे नुकसान झाले आहे. हे मीडियाला सांगायची काय गरज होती? आणि मीडियासमोर तोंड उघडून आपण हॉटस्टारसोबत किती कोटींचा सौदा करणार आहोत हे का सांगितले? ओहो, ही गोष्ट मीडियाला सांगायची नव्हती का बेबी? I am sorry. तू मला सांगितलं नाहीस की आम्हाला हे कुणाला सांगायचे नाही. जर तू मला सांगितलं असतंस तर माझ्याकडून एवढी मोठी चूक झाली असती का? रागिनी कबीरच्या जवळ येत म्हणाली. कबीर रागाने तिचे केस धरून म्हणाला, रागिनी, माझ्यासमोर जास्त हुशार होण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण तुझा स्वभाव माझ्यापेक्षा चांगला कोणी ओळखत नाही. आज तू मीडियासमोर जे काही बोलली ते मला चांगले माहीत आहे. ते तू चुकूनही बोललेली नाहीस. आज जे तू केले त्यामागे नक्कीच तुझा काही मोठा हेतू आहे, हो ना? कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.